नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, एक नवीन शाळेची जाहिरात आलेली मित्रांनो, <clears throat> बघू शकता. बघा, स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचलित. बघा मित्रांनो, राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळेची जाहिरात आहे मित्रांनो, आश्रमशाळेची. आणि त्याचा ॲड्रेस आहे वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा मित्रांनो, या पद्धतीची या उच्च व माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन हे इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक, इथं पत्र क्रमांकसुद्धा दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता. यानुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक हे पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहेत मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाचे पदे मित्रांनो हे भरायचे मित्रांनो. तर बघा मग पदाचे नाव बघा, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा, पद क्रमांक 81 मित्रांनो, आणि शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेले बघू शकता. MSc B.Ed रसायनशास्त्रामध्ये बघा मित्रांनो, केमिस्ट्रीसाठी मित्रांनो, यासाठी प्रवर्गसुद्धा दिलेला इथं बघू शकता. SCBCसाठी मित्रांनो, कशासाठी SCBC किंवा मित्रांनो EWS. आणि माध्यमे मित्रांनो मराठी माध्यमे आणि शिकवण्याचं माध्यम इंग्रजी मित्रांनो. बघा, आणि 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. गरजू इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रासह प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 29 एप्रिल 2025. बघा मित्रांनो, 29 एप्रिलला तुम्हाला हजर राहायचं. वार मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थितीत राहावे. बघा मित्रांनो, तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत असणे गरजेचं आहे मित्रांनो. स्वखर्चाने तुम्हाला दिनांक 29 एप्रिलला हजर राहायचं मंगळवारी मित्रांनो, ठीक किती वाजता? 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखत राहणार मित्रांनो. टीप आहे मित्रांनो, बघू शकता, उमेदवाराची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. बघा मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा आणि तोंडीसुद्धा घेतली जाईल. शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुदेय राहतील मित्रांनो. लक्षात असू द्या की शासनानुसार तुम्हाला वेतन व भत्ते राहतील मित्रांनो. आणि विशेष म्हणजे तुमचं लेखी आणि तोंडी दोन्हीसुद्धा होईल मित्रांनो. इथं मुलाखतीचं तुम्हाला स्थळसुद्धा दिले, ठिकाणसुद्धा दिलेलं बघू शकता. राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथं या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो बघा, ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे बघा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे संचलित श्रीमती कसळाबाई शंकर पवार माध्यमिक आश्रमशाळा मित्रांनो. ही सुद्धा आश्रमशाळा मित्रांनो, वरसाडे तांडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. शिक्षकेतर कर्मचारी मित्रांनो बघा, शिक्षकेतर कर्मचारी असे पद आहे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो एक शिक्षकाचं आहे आणि एक नॉन टीचिंगचं पद आहे मित्रांनो. जसं शिक्षण सेवकाचं एक पद आहे, यासाठी शिक्षण पात्रता दिले BA B.Ed लागतं मित्रांनो. आणि संवर्ग दिलेला मित्रांनो खुल्या वर्गासाठी, म्हणजे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असला तरी तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा एक पद दिलेलं आहे आणि त्याचं शहरामध्ये बघू शकता 100% अशी अनुदानित आहे मित्रांनो. काय 100% अशी अनुदानित आश्रमशाळा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं मित्रांनो प्रयोगशाळा परिचरसाठी मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर बघा, यासाठी तुम्हाला HSC फक्त 10वी पास लागेल मित्रांनो. पण इथं मित्रांनो संवर्ग बघू शकता अनुसूचित जातीसाठी मित्रांनो एक पद आहे मित्रांनो आणि 100% असे अनुदानित आहे मित्रांनो. पात्र उमेदवारांनी शिक्षण, वय, मोबाईल क्रमांक इत्यादी पात्रतेच्या कागदपत्रासह स्वहस्ताक्षरातील अर्ज दिनांक 26/4/2000 पर्यंत पोहोचतील अशा रीतीने अध्यक्ष ग्रामविकास मंडळ, मुक्काम पोस्ट पिंपळगाव हरेश्वर, तालुका बघा पाचोरा, जिल्हा जळगाव या पत्त्यावर पाठवले मित्रांनो. तुम्हाला 26 तारखेपर्यंत तुम्हाला तिथं तुमचे डॉक्युमेंट पोहोचले पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतः कॉल करतील किंवा तुम्हाला मेल येतील किंवा तुम्हाला फोन करतील मित्रांनो. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, जय भवानी ग्रामीण बघा महिला शिक्षण क्रीडा व सांस्कृतिक मंडळ परतापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणाद्वारा संचलित आहे मित्रांनो. बघा राष्ट्रमाता जिजाऊ माध्यमिक विद्यालय जवळा, तालुका बघा जवळा किंवा हिवरा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. बुलढाणाची जाहिरात आहे मित्रांनो. बघा एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला आदेशाचं सुद्धा मजकूर दिलेला आहे, बघू शकता. आणि जी जागा रिकामी ती बघू शकता. सेवानिवृत्तीमुळे मुख्याध्यापक हे पद रिक्त आहे मित्रांनो, सेवानिवृत्तीमुळं. तर बघा सेवानिवृत्तीमुळं बघा या ठिकाणी पदाचं नाव आहे मुख्याध्यापक, सहज सेवेने भरायचे मित्रांनो. यासाठी शैक्षणिक पात्रता दिली BSc B.Ed, BA B.Ed, MA B.Ed किंवा MSc B.Ed ही पात्रता आहे. या ठिकाणी विषयसुद्धा दिले सायन्स किंवा गणित किंवा कला किंवा इत्यादी जे असेल मित्रांनो ते. बघा अनुभव दिलेला आहे कमीत कमी मित्रांनो 5 वर्ष आणि जास्तीत जास्त 7 वर्ष, 5 ते 7 वर्षाचा असा अनुभव गरजेचा आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे आणि खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही संवर्गातील कोणतेही विद्यार्थी असो किंवा भावी शिक्षक यांनी अप्लाय करू शकता मित्रांनो.
तर बघा, पात्रधारक उमेदवारांनी सर्व कागदपत्रासहित 30 एप्रिल 2025 वार बुधवार असणार मित्रांनो, राष्ट्रमाता जिजाऊ माध्यमिक विद्यालय, जवळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे ठीक 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे ही विनंती मित्रांनो. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, प्राचार्याचं पद आहे मित्रांनो, तर तुम्ही हजर राहू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा, कनिष्ठ लिपिक पाहिजेत अशी जाहिरात ही मित्रांनो 100% अनुदानित. ग्रामीण शिक्षक प्रसारक मंडळ अकोलाद्वारा संचलित स्वामी विवेकानंद विद्यालय, पळसोद, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माननीय शिक्षण अधिकारी यांचं माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांचे मान्यता प्रमाणपत्र, जे मान्यता प्रमाणपत्र हे सुद्धा दिलेलं आहे, इथं बघू शकता. यानुसार मित्रांनो कनिष्ठ लिपिकाचं पद असं रिक्त आहे मित्रांनो. बघा, एक कनिष्ठ पद आहे मित्रांनो, एक पद आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता सुद्धा दिले, HSC किंवा MS IT आणि टायपिंग 30-40 हे पाहिजे मित्रांनो. आणि खुल्या वर्गासाठी म्हणजे कोणत्याही प्रवर्गाचा असो मित्रांनो, तो इथं पात्र ठरू शकतो मित्रांनो. तर बघा, वरील पात्रधारक उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी बघा सोमवार प्रत्यक्ष मुलाखतीस खालील पत्त्यावर दुपारी 11 ते 2 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. इथं तुम्हाला ठिकाणसुद्धा दिले, स्वामी विवेकानंद विद्यालय पळसोद, बघा पळसोद, तालुका अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला हजर राहायचं 28 एप्रिल 2025 रोजी मित्रांनो सोमवारला या ठिकाणी हजर राहायचं. अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.